एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला काय भाऊ आपल्या शहरामध्ये राज्य भाऊ मुख्यमंत्री आणि त्या सगळेची गर्दी बघितल्यानंतर तालुक्यात असं वातावरण निर्माण करण्याचे शै्या की आता आपण निवडणूक जिंकल्या जरा आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अंधाबाद होणार पण तुमच्या मनातलं जे स्वप्न आहे ते सुद्धा पूर्ण करून दाखव या उमेदवारांना आमच्या सारख्या तरुणाला पराभूत करण्यासाठी एक नेते राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सभा घेतात एक नेते राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांची सभा तुम्हाला घ्यावी लागते ज्या वेळेस मतदारसंघामध्ये गावोगाव काँग्रेस सभा घेतात त्या काँग्रेस सभेला शेनट मध्ये शहरामध्ये सभा घेतल्यानंतर शहरामध्ये सभा घेतल्यानंतर गर्दी कुठे येते आणि मग एका शहराने बातमी दिली की हे गर्दी अंधेरी सांगली कोल्हापूर पंढरपूर को, सोलापूर या बाहेर आण आश्चर्य वाटत आहे की जनता म्हणजे निवडणुकीला आज उभारल्यानंतर काही लोकांनी सांगितलं की या दोन्ही प्रचंड पावसाहेर काहीच नाही आणि मग मी पडून आहे मी पहिल्यांदा निवडणूक लढतोय काही वेळेला एकटा असताना मला अजून वाटायचं की आपल्याकडे किशेद दांडून आहे आणि मग ही निवडणूक कशा पद्धतीने पार करायची पण आजपर्यंत सहा तारखेपासून आज सोळा तारीख ओढली राजा तुम्हाला सांगतो ज्या ज्या ठिकाणी आमच्या संघामध्ये प्रत्येक सभा झाल्या कॉर्ग सभा झाल्या कॉर्ग सभा होत विधी मागितला नाही माझ्याकडे सुद्धा आहे कारण त्यांना माहित आहे की पोरगेमध्ये फरक आहे निश्चितपणे

ಮನಸ್ತ तालुक्यात काय आहे दुसरी सभा कोणाला आणि ही गर्दी बघितल्यानंतर तालुक्यात तुरुंगात समान घरून येत आहे की ज्या जगाने या गोळा गावावरती आणि या घटकावरती खूप भरभरून प्रेम केलंय निश्चितपणे मी असेल आणि जे दादा असतील आणि दोघे करून हो। आहोत आणि मागच्या तीन चार वर्षांमध्ये या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना आमच्याकडून निश्चितपणे चुका झाल्या असतील कारण वैद्यकीय क्षेत्रामधून सामाजिक क्षेत्रामध्ये येत असताना क्षेत्र बदलत असताना

तीन तीन चार चार पिढ्याच्या कुटुंबातल्या नागरिकांनी काम हे, काम केले आणि हे राजकारणात करत असताना आपल्या या प्रत्येक माणसाकडून कधीतरी एखादी चूक घडली असेल आणि ती चूक घडल्यानंतर स्वर्गीय आबासाहेबांनी पोटात घातलेली असणार याची जाण तुम्ही ठेवली पाहिजे निश्चितपणे

निश्चितपणे ते मतदान केंद्रावरती मतदान काउंटिंग चालू असताना नाही हे वर असतील मागच्या सहाय्यापूर्वी बरेचसे या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला मला वाटत आता उद्या पर्वा राहिलेला दोन दिवसात यांच्या सभा होती की नाही याची खात्री नाही <coughs> अशी परिस्थिती आज होती या काळामध्ये काल भाऊ काल गव्हर्नमेंट एक सभा झाली विद्यमान प्रतिनिधींची आणि प्रतिनिधीची सभा होत असताना ते लाल खाली लालट्याच्या सभा घेतली

या भागातल्या गावगाड्या सभा घेत असताना त्यांच्यावर नाव <laughs> पाणी आणलं पायदार म्हणून बिदारी त्यांच्या नावासमोर लावून घेतली तुम्हा सर्वांना विचारायचं माझ्या दोन वर्षात तुम्हाला तर वेळेत पाणी मिळालं का टँकर ज्या वेळेस राजे हे गाव संख्येने मोठ आहे या ठिकाणी यात्रेच्या काळामध्ये टँकर पाणी द्यावं लागलं त्या बरोबर जे चीन मोहनातले लोकप्रतिनिधी आहेत उन्हाळ्यामध्ये दोन महिने त्या ठिकाणी पिण्याच्या पाहण्यासाठी टँकर चालवावे लागले एका प्रिंटिंग आणि त्याच्यावर ज्या बिदांनी तुमच्या हा समोर होता ते लावत असताना इथली जनतेला चुकीच्या वेळेसमोर करू नका कारण ज्या गावात तुम्ही राहता त्या गावात जर पिण्याच्या पाहण्यासाठी दोन दोन महिने शेतीच्या पाणी मिळालं नाही उद्योग पीक जळून गेलं एवढं सगळं होत असताना कसं अशा पद्धतीची बिघाडी नव्हता जनता निश्चितपणे सूर्य केला तुम्हाला आता पाच हजार कोटीचा सगळा हिशोब राजे ते पुस्तक छापले छापताना त्याच्या पाच हजार कोटीचा हिशोब दिलेला आणि सांगता पाच हजार कोटीचा पाच वर्षात विकास केला आता सुदर्शन गेले सांगितलं की त्यांनी असं सांगितलं मी फक्त अडीच वर्ष आमदार होतो मग अडीच वर्ष एकदा आणि दुसऱ्यांदा प्रिंटिंग वरती लिहिलेलं आहे पाच वर्षात पाच हजार रुपया अजे आम्हाला यांच्या गावाला दा जाताना रस्ता नाही मी मौदाला गाडी जायच लागते रोडला खडा घडून खडना करून गाडी गेली त्या वगैरे खड्डे तर खड्ड्यात रस्ता आहे हे मागणार आहे आणि सांगतात पाच गरात कोण सर्व मागच्या तीन वर्षामध्ये या तालुक्यात उमेदवारांनी मागच्या बघितला आणि मागच्या तीन वर्षात एक नवीन महिला ज्ञान तयार केली ते मरिजा ज्ञान तयार करीत असताना यांनी निधी दिला कामाच्या माध्यमातून आणि कामाच्या माध्यमातून निधी देत असताना त्यांच्यावर टक्केवारी घेतली गेली आणि स्वतःचा विकास केला मी तुम्हाला मला जनते एकच उदाहरण सांगतो की मागच्या पाच ठेकेदारांनी काम केलेलं आहे त्याच्याचे बुमाण ठेवले स्वर्गीय सुद्धा काम करायचे तुम्हा सर्व ठेकीदारांगच्या सात वर्षात ज्या ठेकेदारांनी आम्हाला काम केलं एकाही माझ्या सात वर्ष निधीच्या माध्यम करत असताना कामाच्या माध्यमातून तुम्हाला काळ दिली गेली त्यामुळे काळ दिल्या गेल्या नंतर त्याच्या मोहरानी तुमचा चाहत आणि पिला जर ते खरे असेल तर आपण राजकारण सोडून राजकारण स्वाय नव झालं होतं त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी मुंबईच्या एका मोठ्या हॉस्पिटल मध्ये घेऊन जात असताना मी सोबत होतो आमदार दिवास मध्ये आम्ही उपक्रम केला सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे आम्हाला सोन्याची कपडे स्वतः उठली माझ्यासारख्या माणूला सुद्धा हात लावलेला आहे त्याचबरोबर या शेवटच्या काळामध्ये स्वर्गीय दृष्टी कमी झाली होती आणि स्वर्गीय साहेबांनी कधी सुद्धा आता सुद्धा आवाज घेतला नाही एवढे स्वावलंबीवर स्वर्गीय बाळासाहेब चालले हे का सांगितलं तुम्हाला तर काही सांगतात की पंचवीस तीस वर्ष काही वेळेला पंचवीस तीस वर्ष पडते काही वेळेला म्हणते

तुम्ही म्हणून घेत असताना म्हणून तुलना केली पाहिजे स्वर्गेवाद जीवन एक खराब सुद्धा पडणार नाही या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे असतील तर त्यांनी

फोनवरून जम देते ते स्टेटस डिलीट करायला होता आणि धमकी देऊन सांगतात भविष्य शेवटच्या काही व्यापाऱ्यांनी मला धर्मी करून फोन केले आणि सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो आणि पाठिंबा दिल्यानंतर लोकांनी मला फोनवरून दावणी केली गेली ठराविकपणे त्यांच्या दुकानाथगिनी दादागिरी केले सांगितलं निश्चितपणे मतदान केलं पाहिजे मत आज नाही केलं आणि आम्ही जर निवडून आलो तर तुमचं व्यवसाय स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरिया स्वातंत्र्य दिलेलं आणि का संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे की बाबा तुम्हाला जे करायचं आहे गुन्ह्या गोळींनाने घालून त्या गोष्टी केल्या पाहिजेत बरोबर त्यांना माहितच नाही प्रेमाई मत मिळते ती असे दादागिरी गरमशाही करून मत मिळत नसते ती कारण त्यांनी कधी निवडणूकच लढली नव्हती आता कुठेतरी चान्स लागलाय निश्चितपणे त्यांना

पंचसुखी कार्येत आणि आज लडकातून पंधराशे रुपये भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे सरकार आल्यानंतर लडक्या बहिणीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार पंधराशे जलयाची तीन हजार रुपये तुम्हाला देणार

ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होईल तो पाच लाखाला हा विश्वास काल निष्ठा आघाड्या आदर्श कराव दिला ती निष्ठा फिरली पाहिजे याच्यासाठी आपण लढतोय हा सॉरी विचार महाराष्ट्रात

अशा वर्ग अंगणवाडी सेविका आहे त्यांचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण काम करणार आता एक नवीन काळ चालू झाले पुढे सोडायला लागले बाबासाहेब देशमुख निवडून आल्यावरती बीजेपीला पाठिंबा देणार आहे त्याच्यामुळं की आंबेडकर यांच्या तरुणांना बोलायचं सांगायचं मुस्लिम तरुणांना बोलवायचं सांगायचं आणि त्यांना वाटतंय की मुस्लिम मजुरांनी आंबेडकरी विचारायचं एवढाच विश्वास दिले मागच्या लोकसभेमध्ये मला असे आम्ही असतील बरेचसे बरेचसे पण आम्ही विचारायला कदापी तयार जाऊ देणार तुम्हाला एवढा विश्वास एवढा विश्वास देतो की आपल्या दैवणी मुख्यमंत्री पदाची ऑफर दोडून लावली त्याच्यासमोर आपण खूप कार्य करते आहोत पण हे करत असताना लाल होता कदापि खांदवाळून उतरू देणार नाही आणि जर उतरायची वेळ आली की येणारच नाही एक वेळ आपण राजकारण सोडू

अशाच पद्धतीने चालू ठेवायचं बैलांच्या सुरक्षितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तुमच्या गावात सुद्धा तो प्रश्न असेल तो शहराच्या ठिकाणी बऱ्याचशा वेळा आपल्या माता भगिनी आणि मागच्या साठ वर्षात असं कदा घडलं नव्हतं तर आपल्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत ह्याच्यासाठी आपण भविष्य काळात काम करणार निधनानंतरची पहिली निवडणूक आहे आणि या पहिल्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांवरती तुम्हाला एक नैतिक जबाबदारी काय नैतिक जबाबदारी इथं उपस्थित असणारा प्रत्येक बाबासाहेबांच्या विचाराचा भाविक आहे कार्यकर्ता पदाधिकारी आपलं त्या चार नंबरचं नाव डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख चिन्ह आहे शिट्टी हे नाव आणि चिन्ह या घरातल्या प्रत्येक पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांना पोचवत असताना त्या घरातल्या माता भगिनींना वडीलांना मंडळींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांची एकदा जाऊन चालणार तीन तीन चर्चा घरामध्ये गेलं पाहिजे माता भगिनींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांना ती जबाबदारी तुम्ही चांगल्या पद्धतीने येत्या तीन दिवसामध्ये परा पडा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि गटातून मतदानाच्या रुपाने द्याल आणि तेवीस तारखेला आय शेतकरी कामगार पक्षाचा आणि स्वर्गीयाबासाहेबांचा भावे किल्ला आहे तालुक्याला माहित जिल्ह्याला आपण नागून देत आहे आणि या मतदारसंघावरती लाल भाव भरकून शोधीराबासाहेबांना या शेतकरी <coughs> कामगार पक्ष असल्याचा गामी हवा येत नाही चेक